श्वास रोखून धरणारा व्हिडिओ, अजगराने त्याच्यावर अचानक केला हल्ला. साप म्हटलं की अंगावर काटा उभा राहतो, मग तो साप विषारी असो अथवा बिनविषारी. अजगर तसा विषारी नसला तरी मोठ्यात मोठ्या भक्ष्याला मारण्याची आणि त्याला गिळंकृत करण्याची क्षमता त्याच्यात आहे. मोठ्या अजगराने अचानक एखाद्या व्यक्तीवर हल्ला केला तर त्याचे काय होईल असा प्रश्न कोणाला विचारला तर त्याचे उत्तर त्या इसमाची काही खैर नाही असेच असेल. अजगराच्या हल्ल्याचा असाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. यात एक व्यक्ती आपल्या नुसत्या हातांनी अजगराला पकडते, पण काही क्षणातच अजगर त्याच्यावर झडप घालतो. जीवघेणा प्रसंग डोळ्यासमोर उभा राहतो, मात्र त्या व्यक्तीच्या प्रसंगावधानामुळे जीव वाचतो. अरे देवा, अजगरानं अचानक झडप घेतली तर? अशा क्षणी माणूस घाबरून कोसळतो, पण या व्यक्तीने मात्र प्रसंगावधान राखलं. अंगावर काटा आणणाऱ्या या व्हिडिओत तो थोडक्यात वाचतो, मात्र तो क्षण पाहून कुणाच्याही डोळ्यात पाणी येईल. व्हिडिओमध्ये दिसतं की प्रसिद्ध वन्यजीव प्रेमी माईक होल्स्टन एका विशाल अजगराला थेट कोंबड्याच्या घरातून बाहेर काढतो. त्याने खूप दक्षता घेतली होती की अजगर हल्ला करू नये, पण अजगराने अचानक त्याच्या चेहऱ्यावर झेप घेतली. क्षणभर वाटलं आता सर्व संपलं, पण माईकने अगोदरच काळजीपूर्वक पकड ठेवली होती आणि तो कसाबसा वाचला. हा थरार पाहून प्रत्येकाच्या अंगावर भीतीचा काटा येईल. साप म्हटलं की विषारी असा समज असतो, पण अजगरासारखा साप विषारी नसला तरी तो इतका शक्तिशाली असतो की आपल्या प्रचंड ताकदीने तो माणसालाही ठार मारू शकतो. त्यामुळे त्याचा सामना करणं म्हणजे थेट मृत्यूशी खेळणं. या व्हिडिओतलं दृश्य नेमकं तेच दाखवतं. एक चुकीची हालचाल झाली असती तर माईकचा जीव गेला असता. माईकने इंस्टाग्रामवर शेअर केलेला हा व्हिडिओ आतापर्यंत दोन मिलियनहून अधिक लोकांनी पाहिला आहे. हजारो लोकांनी हा थरारक व्हिडिओ लाईक करून प्रतिक्रिया दिल्या आहेत. कुणी म्हणाले हे पाहताना अंगावर काटा आला, तर कुणी क्षणभर वाटलं की आता तुला काहीतरी झालंय अशी कमेंट केली. अजगराच्या या हल्ल्याचा हा थरारक व्हिडिओ पाहिल्यावर तुमचेही डोळे विस्फारतील आणि अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही.